मित्रांनो, आरोग्य विभागामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिकेसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुमची महानगरपालिका कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याची अशी जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. तर बघा, 15वा वित्त आयोग अंतर्गत ही पदं भरली जातात. वैद्यकीय आरोग्य अधिकारी तथा सदस्य या ठिकाणी सचिव जे आहेत, एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी नवी मुंबई यांच्यामार्फत ही जाहिरात देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तुमची एक्झाम होत नाही, थेट शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती तुमची निवड केली जाते. तर डिटेलमध्ये संपूर्ण जाहिरात आपण बघणार आहोत. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही पाहू शकतात. तर बघू शकता, नवी मुंबई महानगरपालिका राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान जे आहे, आरोग्य विभाग अंतर्गत आपल्याला माहित असेल, NHM असेल किंवा NUHM असेल, यांच्या अंतर्गत ही पदं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरली जातात. पुढं तुमचं काम पाहून कॉन्ट्रॅक्ट रिन्युअल देखील होत असतं. तर या पदांसाठी परीक्षा नसते, थेट तुमची जे शेवटच्या वर्षाचे मार्क्स आहेत त्याच्यावरती निवड केली जाते. अनुभव असेल, उच्च शैक्षणिक पात्रता असेल, असे गुण तुम्हाला दिले जातात. तर बघूया डिटेलमध्ये सविस्तर माहिती. सध्या नवी मुंबईसाठी जाहिरात आलेली आहे. तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याची जाहिरात आली की तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती दिली जाईल. तर ही जाहिरात जी आहे NMMC, ही जी नवी मुंबई महानगरपालिका आहे तिथे देखील तुम्हाला पाहायला भेटेल किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर बघा, याच्यासाठी तुम्हाला अर्ज जे आहे 25 जुलैपासून ते या ठिकाणी 5 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्हाला करायचे आहेत. लक्षात राहू द्या, 5 ऑगस्ट 2024 ही याची लास्ट डेट असणार आहे. पदाचं नाव आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, ज्याला आपण MPW असं म्हणतो किंवा या ठिकाणी आरोग्य सेवक देखील असं म्हणतो आपण. आता आरोग्य सेवकची देखील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी याप्रमाणेच पात्रता करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये याची पात्रता काय असणार आहे बघा, 12वी सायन्स शाखेमध्ये तुम्ही पास असणं गरजेचं आहे. प्लस तुमच्याकडं पॅरामेडिकल मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रम किंवा स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम असेल तर तुम्ही या पदासाठी आता अप्लाय करू शकतात. आरोग्य सेवकची देखील आता हीच पुढं पात्रता असणार आहे, सेम हेच पद आहे आरोग्य सेवकचं देखील, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी किंवा आरोग्य सेवक असं त्याला आपण म्हणू शकतो MPWचं. याच्यासाठी तुम्हाला 18,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट या ठिकाणी असणार आहे. तुमची वयोमर्यादा बघा, खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षे आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 18 ते 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. तर 18,000 स्टार्टिंग हे पेमेंट तुमचे या पदासाठी असेल. एकूण जागा किती आहेत तर 59 जागा भरल्या जात आहेत, ज्याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीला तुम्हाला वॅकेन्सी पाहता येतील. अज, त्यानंतर बघू शकता विज, भज ब, भज क, भज ड, युमाप्र, इमाव, त्यानंतर अराखीव अशा सर्व कॅटेगरीसाठी वॅकेन्सी या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. यासाठी महिला उमेदवार असतील, पुरुष उमेदवार, यांच्याकडे जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं शिक्षण आज झालेलं असेल तर तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. सध्या एकच पद, एकच संवर्गाची या ठिकाणी वॅकेन्सी निघालेली आहे. इतर संवर्गाचे देखील वेगवेगळ्या वॅकेन्सी या ठिकाणी निघत असतात.
NHM असेल किंवा NUHM मध्ये प्रत्येक जिल्ह्याची जाहिराती निघतात, ज्यामध्ये परीक्षा नसते, थेट भरती होत असते. इतर जशा जाहिराती येतील तशी तुम्हाला वेळोवेळी माहिती दिली जाईल. तर बघा, नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत ही पदं भरली जात आहेत. याच्यामध्ये पहा, www.nmmc.gov.in हे जे संकेतस्थळ आहे, इथं तुम्हाला जाहिरात पाहायला भेटेल किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर बघा, मी सांगितल्याप्रमाणे कंत्राटी स्वरूपाचं हे पद जे आहे ते भरलं जातं. तुम्हाला फॉर्म जो आहे तो एकदाच भरायचा आहे, त्यामध्ये परत बदल करता येणार नाही. व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला फीज येते, त्याचा उल्लेख केलेला नाही आहे त्यांनी, तरी देखील सविस्तर जाहिरात तुम्ही एकदा बघू शकतात. अर्ज भरताना तुम्हाला मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं, शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती निवड होते, त्यामुळे तुम्हाला गुण व गुणांची टक्केवारीच नमूद करायची. ग्रेड अथवा श्रेणी नमूद न करता गुण व गुणाची टक्केवारी नमूद करणं आवश्यक असेल. जर तुमची ग्रेड असेल तर तुम्ही त्याला गुणामध्ये कन्वर्ट करू शकतात. त्याचसोबत बघा, जी माहिती तुम्ही टाकाल त्याचप्रमाणे तुमच्या अर्जाची छाननी होणार राहील, लक्षात राहू द्या. जर तुम्हाला अनुभव असेल तर त्याचेही मार्क्स भेटत असतात. याच्यामध्ये शासकीय, निमशासकीय, खाजगी अनुभव देखील तुमचा ग्राह्य धरला जाणार आहे. अनुभव प्रमाणपत्रामध्ये मात्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ज्यामध्ये तुम्ही कधी जॉईन झालात, कधी काम सोडलं, हे सर्व त्यामध्ये असणं आवश्यक आहे. संगणक अर्हतेमध्ये MSIT प्रमाणपत्र धारण करीत असल्याचं तपशील नमूद करणं गरजेचं आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र देखील तुम्हाला द्यायचं आहे. 2 पेक्षा अधिक हयात मुले असणारे उमेदवार राष्ट्रीय आरोग्य अभियानच्या पदभरतीसाठी अर्ज करण्यास पात्र ठरणार नाहीत, हेही लक्षात राहू द्या. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला जसं मी सांगितलंय, अर्ज करताना तुमचं फोटो स्वाक्षरी देखील तुम्हाला द्यायची आहे. अर्जामध्ये फोटो लावताना स्टेपल करायचं नाही, स्वाक्षरी करता जी राखीव जागा दिली तिथं स्वाक्षरी करायची. आता निवड प्रक्रिया जसं मी तुम्हाला सांगितलं, लेखी परीक्षा याची होत नाही. बहुउद्देशीय पदाकरिता गुणांकन पद्धतीनुसार उमेदवाराची निवड करण्यात येईल. म्हणजे तुमचे शेवटच्या वर्षाचे मार्क्स जे आहेत, गुण जे आहेत, त्यानुसार मित्रांनो तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाते. त्यानुसार या ठिकाणी हे जो सिलेक्शन जे आहे ते केलं जातं या पदासाठी. तर बघा, संपूर्ण कागदपत्र वगैरे जोडून तुम्हाला अर्ज कुठं दाखल करायचा आहे, वैद्यकीय अधिकारी आरोग्य विभाग, बघू शकता आरोग्य विभागाची भरती आहे. तर तिसरा मजला जो आहे नमुमपा म्हणजे नवी मुंबई मुंबई महानगरपालिका जी मुख्यालय आहे, प्लॉट नंबर 1 15A किल्ले गावठाण जवळ CBD Belapur Navi Mumbai 400614 येथे शासकीय सुट्टीचे दिवस वगळून प्रत्यक्ष बाय हँड किंवा कुरिअरने म्हणजे पोस्टाने देखील तुम्ही अर्ज पाठवू शकतात. 5 ऑगस्ट 2024 पर्यंत तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. पोस्टाने देखील अर्ज तुम्ही देऊ शकतात. दिलेल्या मुदतीनंतर अर्ज या ठिकाणी आलेले विचार केला जाणार नाही. टपालाने कुरिअरने सादर करण्यात आलेला अर्ज विहित कालावधीत कार्यालयात पोहोचतील याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. उशिरा अर्ज प्राप्त झाल्यास त्याची नोंद घेतली जाणार नाही.
वयोमर्यादा जसं मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38, राखीव प्रवर्गासाठी 18 ते 43 असणार आहे. त्यासोबत मित्रांनो, बाकी डिटेल्स त्यांनी अजून याच्यामध्ये व्यवस्थित दिलेले आहेत, ते सर्व तुम्ही वाचू शकतात. कागदपत्र बंद लिफाफ्यामध्ये तुम्हाला द्यायचे आहे, छायांकित प्रती द्यायचे आहेत, विषय लिहायचा आहे, 15व्या वित्त आयोगांतर्गत अर्ज करणे सादर करण्याबाबत पदाचे नाव इथं खाली लिहायचे तुम्हाला. अर्ज सादर करण्याचा पत्ता हा पूर्ण या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी दिलेला आहे. कार्यालयीन कामकाज वेळ कधी असतं बा, 9:45 सकाळी ते सायंकाळी 6:15 पर्यंत. तर ही संपूर्ण माहिती याच्यामध्ये, त्यानुसार काय काय डॉक्युमेंट द्यायचे, त्याच्या काय प्रती जोडायचे, त्याची संपूर्ण 10 लिस्ट या ठिकाणी त्यांनी दिलेली आहेत. आणि हा खाली पहा अर्ज नमुना दिलेला आहे, फोटो वगैरे कुठं लावायचे ते संपूर्ण माहिती. हा जो अर्ज नमुना अशाच पद्धतीने तुम्हाला भरून द्यायचा आहे. त्यासोबत या ठिकाणी हे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, त्याचसोबत फौजदारी गुन्हा दाखल नसल्याबाबतचे हमीपत्र देखील तुम्हाला द्यायचं आहे. तर या पदासाठी एकाच पदासाठी सध्या 59 जागांसाठी ही जाहिरात जी आहे या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. याबद्दल अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. ह्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तिथून तुम्ही पाहू शकतात किंवा नवीन.